अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण नेहमी म्हणतो की कोणावर कशी वेळ येईल कोणी सांगू शकत नाही. तुमच्या पण आयुष्यात जर अशी वाईट वेळ चालू असेल तर खूप दुःख चालू असेल, खूप संकटं चालू असतील, काय करावं हे समजत नसेल, फायनान्शियल प्रॉब्लेम चालू असतील, तर मी हे जे आज काही उपाय सांगणार आहेत ते तुम्ही नक्की करून बघा. त्याने नक्कीच फरक तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जाणवेल. एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे नेहमीच चालू असतं. तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत ह्या जगामध्ये कोणीही सुखी नाही. प्रत्येकाच्या हृदयाच्या कोपऱ्यात एका तरी ठिकाणी दुःख हे लपलेलंच असतं आणि ते दुःख विसरून आपण आयुष्य जगायला सुरुवात करत असतो. नेहमी वाईट वेळ जेव्हा येते ना आपल्यावर, तेव्हा आपल्याला लोकांचा खरा चेहरा कळतो. आपलं कोण आहे, परकं कोण आहे हे यातून नक्कीच जाणवतं. परमार्थ, भक्तिमार्ग यामुळे आपण आपलं दुःख कुठे ना कुठे थोडंसं तरी विसरतो आणि आयुष्यामध्ये पुढे जात असतो. मी एक मात्र इथे सांगते तुम्हाला की अशा लोकांसमोर तुम्ही कधीच तुमचं दुःख सांगू नका जे तुमचं रडून ऐकतील आणि हसून जगाला सांगतील. या जगामध्ये असे एकमेवच आहेत ज्यांना आपण आपलं दुःख सांगू शकतो आणि ते आपल्याला आपल्या दुःखातून बाहेर काढतात, ते म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. त्यांच्यासमोर तुम्हाला जे काही दुःख सांगायचे ते सांगा, रडा, त्यांच्यासमोर चिडा, त्यांच्यावर चिडा किंवा तुम्ही प्रत्येक, मीच नाही प्रत्येक स्वामी भक्त हेच म्हणत असतो स्वामींसमोर किंवा स्वामींवर चिडून बोलत असतो की मीच का एवढं मी करते, मी एवढी तुमची सेवा करते, पण माझं का तुम्ही इच्छा पूर्ण करत नाही? माझ्या ज्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, जरी त्या माझ्यासाठी नसल्या, मी कोणासाठी तरी त्या काही मागत आहे, कोणाचं तरी त्याच्यातून भलं होणार आहे, पण त्या इच्छा का तुम्ही परत पूर्ण करत नाही? पण तुम्हाला माहिती आहे का, हे चक्र आहे ते कर्माचं आहे. कर्म जे आहे ना ते गोल फिरून पुन्हा तुमच्याकडेच येणार आहे. बघा, मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा काहीतरी गेल्या जन्माचे संचित बरोबर घेऊनच तो जन्माला येतो आणि तुमच्यामधलं आणि महाराजांमधलं जे अंतर आहे ते म्हणजे तुमचं कर्म. तुमच्या कर्मानुसारच त्याचं फळ महाराजांकडून तुम्हाला मिळत असतं. कर्माच्या फेऱ्यामधून कोणीही चुकलेलं नाही आहे. प्रत्येकाला आपलं कर्म जे आहे, चांगलं असो किंवा वाईट असो, ते भोगावंच लागतं आणि प्रत्येकाला वेळ आल्यानंतर त्याच्या कर्मानुसार योग्य ते जे चांगलं किंवा वाईट हे स्वामींकडून भेटतंच.
आता बघा, कर्मानुसार आपल्याला सर्व काही मिळत असतं. आता तुम्ही म्हणाल मागच्या जन्मात आपण काय कर्म केलं हे आपल्याला काहीही माहिती नसतं. तुम्ही या जन्मात खूप चांगलं वागताय, खूप कर्म चांगले केलेले आहेत, पण नुसती सेवा करून देखील उपयोग नाही. त्या सेवेचे तुम्हाला म्हणता की फळ मिळत नाही, पण त्याचबरोबर तुम्हाला कर्मही चांगलं करावं लागतं. जर कर्म चांगलं असेल तर त्या सेवेचं चांगलं फळ नक्कीच तुम्हाला मिळेल. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये असे भरपूर वेळा कठीण प्रसंग येतात, मग ते मानसिक असो, शारीरिक असो किंवा अजून कोणत्या प्रकारचे जे संकटं तुमच्या आयुष्यामध्ये येतात. अशा वेळेस असं वाटतं की कधीकधी म्हणजे आपल्याला देवाला दिवासुद्धा लावू नये, देवाची कोणतीच पूजा करू नये, साधना करू नये, सेवा करू नये, इतपत आपलं मन खचून जातं. मला काहीच करायचं नाही, ना देवाची पूजा करायची ना सेवा करायची, मी एवढं करून पण माझ्याच आयुष्यामध्ये एवढ्या अडचणी का, असं म्हणून आपण पूर्णपणे खचून जातो. कधीकधी असं वाटतं की देवच नाही, देवाचं अस्तित्वच नाही, कारण मी एवढं करून माझ्याच आयुष्यात एवढं दुःख आणि संकट का? पण मी एक सांगू का, कितीही त्रास असो, दुःख असो, सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा मात्र लावत जा, कारण त्यामुळे आपलं मन प्रसन्न राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांना खायला घालत जा किंवा गरिबाला दान करत जा. आता इथे मी सांगते तुम्हाला की दान करणं म्हणजेच आपला यामागचा एक हेतू बघा, आपल्यामागे पितृदोषांचा परिणाम देखील खूप मोठा असतो. ज्यावेळेस आपल्याला पितृदोष लागलेले असतात तेव्हा आपण कोणतंही काम करायला गेलं तरी त्या कामामध्ये आपल्याला यश येत नाही किंवा कोणतंच काम आपलं व्यवस्थित होत नाही. म्हणजेच याचं कारण काय, तर आपल्याला लागलेले पितृदोष. पितृदोषामुळे आपल्या बऱ्याच कामामध्ये अडथळे येतात. तर यासाठी काय करायचं आहे, तुम्ही गरिबाला यथाशक्ती खाऊ घाला. म्हणजेच बघा, एखाद्या मंदिराच्या बाहेर जेव्हा ती गरीब लोकं बसलेली असतात त्यांना तुमच्यासमोर बसवा आणि त्यांना एखादं फळ किंवा खायच्या वस्तू अशी यथाशक्ती अगदी मनापासून खायला घाला. त्याच्यामुळे तुम्हाला लागलेले जे दोष आहेत, पितृदोष, ते मोठ्या प्रमाणावर कमी होण्यास मदत होईल. अमावस्येच्या दिवशी तर तुम्ही पितरांसाठी फूल ना फुलाची पाकळी, काही ना काही छोटी तरी गोष्ट दान करायला शिका. त्यानंतर तुमच्या कुलदेवीची सेवा, कुळदेवाची सेवा, तुम्ही त्यांचा मानपान करताय की नाही, कुळाचार करताय की नाही याच्याकडे बारकाईने लक्ष द्या. आता बघा, काही लोकांना तर त्यांची कुळदेवी कोण आहे हेच माहिती नसतं, तर त्यांचं कसं चांगलं होईल, कसं त्यांच्या मार्गातील अडथळे दूर होतील? जर आपल्या कुलदेवतेची पूजा अर्चा होत नाही, कुळाचार होत नाही, तर आपल्या कुळाचा उद्धार कसा काय होईल? तर बघा, काही जणांना जर हे माहिती नसेल तुमची कुळदेवी कोणती आहे, तर तुम्ही रोज एक माळ नवार्णव मंत्राचा जप करा. किंवा आता तुम्हाला तुमच्या कुळदेवीचं जर नाव माहिती असेल तर त्या कुळदेवीच्या नावाचा मंत्र तुम्ही एक माळ करू शकता.
पण जर माहिती नसेल तर नवार्णव मंत्राची तुम्ही एक माळ करा, म्हणजे ते तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचली जाते. किंवा महिन्यातून तुम्ही एकदा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, यामुळे देखील तुमच्या हातून कुलदेवीची सेवा ही घडली जाते. बघा, तुमची कुलदेवी ही कुळाचा उद्धार करणारी असते, तुमच्या कुळावरती येणारे संकट दूर करणारी असते. तुम्ही तिची सेवा करता का, तुम्ही तिचा कुळाचार करता का, हे लक्षात घ्या. तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा कुळाचार किंवा त्यांचा मानपान देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे बाकी सेवेबरोबर. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही महिन्यातून एकदा दुर्गा सप्तशतीचा पाठ जरूर करा किंवा रोज एक नवार्णव मंत्राची माळ तुम्ही जपा, म्हणजे कुलदेवीचा कुळाचार तुमच्या हातून घडेल आणि त्या तुमच्या देवीची तुमच्या कुळावर, तुमच्या घरावर, तुमच्या मुलांवर, पतीवर चांगली कृपादृष्टी होईल. तुमच्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. आता यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर दोष. आता तुमच्या घरामध्ये जे दोष असतात म्हणजे काय तर ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजे जी देवघराची जागा आहे तिथे कित्येक जणांचं टॉयलेट बाथरूम असतं. हा इतका मोठा वास्तुदोष आहे ना की तुम्ही कोणत्याही देवाची कितीही सेवा करा, मनोभावे त्या देवाला पूजा, त्यांची आराधना करा, पण तुम्हाला अजिबात कशातच यश येणार नाही. का तर तुमचा हा जो सगळ्यात मोठा ईशान्य कोपऱ्यातला देवघराच्या जागेवरचा टॉयलेट बाथरूमचा जो दोष आहे त्यामुळे. अगोदर सगळ्यात पितरांची सेवा, त्यानंतर कुलदेवीची सेवा, त्याच्यानंतर जे काही दोष असतील ते निवारणानंतरच तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळेल. तुम्ही जे पण काम करता ते योग्यरित्या होईल. आता तुम्ही बघा, तुमची जी कुळदेवी आहे तिचा तुम्ही कुळाचार वर्षातून एकदा तुम्ही तिच्या मूळपीठावर जाता का, तिला ओटी नारळ तिची भरता का, किंवा तुम्हाला जर नाही जाणं शक्य झालं तर तुमच्या फॅमिलीतलं कोणीतरी मोठं जे आहे ते जातं का, याकडे तुम्हाला बारकाईने लक्ष द्यावं लागेल. तुमच्या देवीचा जेव्हा तुम्ही कुळाचार व्यवस्थित कराल तेव्हाच तुमच्या ह्या अडचणी दूर होतील. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कर्म. आपण माणूस आहे म्हणजे आपल्या हातून चुका होतातच. जगात असं कोणीच नाही, कोणतीच व्यक्ती नाही की तिच्या हातून चुका झालेल्या नाहीत. तुमच्या माझ्या हातून, सगळ्यांच्या हातून चुका ह्या होतच असतात. आता या सगळ्या चुकातून तारणारा तुम्हाला तुमचा गुरु असतो. तुम्हाला कोणताही गुरु असो, तुमची रास कोणतीही असो, पण तुमच्या राशीतला जो गुरु आहे तो जो भक्कम असेल ना, तर तुम्हाला आयुष्यात कोणतीच अडचण येणार नाही, कोणतीच कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. आणि अशा काही अडचणी आल्यास तर ते महाराज आपल्या तारून नेतात. आता बघा, एखादं दुःख आपल्याला समोर येतंय, येणार आहे हे जाणवतं, पण ते कसं जाणवतं आपल्याला? एखादा दृष्टांत स्वप्नात दिसतो, महाराज आपल्याला रस्ता दाखवतात की आपल्याला पुढे काहीतरी मोठा एखादा दुःखाचा डोंगर आहे, मोठं काहीतरी घडणार आहे, पण त्याच्यापासून आपल्याला परावृत्त करण्याची जी शक्ती आहे ती महाराज देत. प्रत्येक संकटातून महाराज आपल्याला तारतात. बघा, तुमच्या आयुष्यात एवढे संकटं येतात किंवा इतकी संकटं आलेली आहेत तेव्हा तुम्ही समजून जायचं की आता याचा अंत जवळ आलेला आहे. आपण म्हणतो ना एखाद्याला की अति झाल्यानंतर एवढा अति करू नको, एवढा माज करू नको, हे व्यवस्थित नाही, याचा अंत लवकरच होईल. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये जर जास्त प्रमाणात संकटं आली तर समजून जायचं आपला आता वाईट काळ जो आहे तो संपणार आहे लवकरच आणि स्वामींचा आशीर्वाद, कृपादृष्टी आपल्यावर होणार आहे. कधीकधी आयुष्यात आपल्याला अशी संकटं, अशी भयानक संकटं येतात की असं वाटतं नको हे आयुष्य. पण तेव्हा आपल्या मनाला सांगायचं की आता हे इथे संपणार आहे, आपला दुःख, आपल्या सगळ्या अडचणी इथे पूर्णपणे संपणार आहेत. आणि एक मात्र नक्की लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ येते तेव्हा तुमचा दानधर्म, तुमचे विचार, तुमची सेवा, तुमचे आचरण हे कधीही थांबवू नका. उलट तुमच्या सेवेमध्ये नेहमीपेक्षा अधिक प्रमाणात वाढ करा, कारण हीच खरी वेळ असते तुमच्या परीक्षेची. अडचणींमध्ये तुमचे गुरु, तुमचे महाराज तुमची परीक्षा बघत असतात आणि या परीक्षेतूनच तुम्ही जेव्हा सलाखून तावून बाहेर निघाल तेव्हा तुमची चांगली वेळ कोणीही थांबवू शकत नाही. बघा, आपण एखाद्याचं जेव्हा दुःख ऐकतो तेव्हा म्हणतो, बापरे महाराज, खरंच तुमची खूप माझ्यावर कृपा आहे, असं दुःख तुम्ही माझ्या आयुष्यात दिलेलं नाही, तुमच्या कृपादृष्टीमुळे माझं सर्व काही चांगलं आहे. असं आयुष्यामध्ये कित्येक लोकं आहेत ते अत्यंत दुःखी आहेत किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर दुःख आहे. त्याच्या बरोबरीने तर आपण खूप सुखी आहोत, आपल्या स्वामी महाराजांचे आशीर्वाद आपल्यावर आहेत हे समजायचं आणि आपलं चांगलं कर्म करत पुढे जात राहायचं. काही काही लोक खूप निष्ठावंत असतात, नेहमी स्वामींसमोर झुकून असतात की आम्ही स्वामी भक्त आहोत. स्वामी भक्त व्हा, झुकून स्वामी भक्ती करा, पण आम्ही स्वामी भक्त आहोत असा गर्व मात्र कधीच करू नका. काही लोकांना खूप गर्व असतो, आम्ही स्वामी सेवेत आहोत, 20-22 वर्ष झालं आम्ही स्वामी सेवा करतोय, त्याच्याशी महाराजांना काही देणं घेणं नाही. तुम्ही काल जरी सेवा करायला लागलेला असाल ना, तुमचे आचार विचार कर्म, तुमचे चांगुलपणा हे बघून महाराज दुसऱ्या दिवशी देखील तुम्हाला त्याचं फळ देतील. बघा, तुम्ही स्वामी भक्त आहे, समोरचा खूप अडचणीत आहे, तेव्हा तुम्ही त्याला त्या अडचणीतून स्वामी सेवेत आणता, त्याला तुम्ही सांगता की बाबा ही सेवा कर, बघ तुझी अडचण नक्कीच दूर होईल. तेव्हा मात्र लक्षात ठेवा, महाराज तुम्हाला कधीही अडचणीत ठेवणार नाहीत.
तुम्हाला एखादा अनुभव आला आहे भक्तीचा, सेवेचा, पण तर ती तुम्ही दुसऱ्याला सांगितली नाही, त्यांना दुःखातून बाहेर काढलं नाही, तर याचा काय उपयोग नाही. पण त्यांच्या संकटातून, अडचणीतून तुम्ही त्यांना बाहेर काढून स्वामी सेवा करायला लावली आणि त्याचं फळ जर तुम्हाला चांगलंच मिळणार आहे हे लक्षात ठेवा. का तर तुम्ही त्यांना स्वामी सेवेमध्ये आणल्यामुळे त्यांच्या अडचणी दूर होणार आहेत, त्यामुळे तुम्ही स्वामींचे अधिकच लाडके होणार आहात. बघा, तुम्ही जी सेवा करताय त्याचा गावभर बोबाटा करायचा नाही, परंतु एखाद्या सेवेमुळे तुमचं खरंच चांगलं झालेलं आहे, तुमच्या अडचणी दूर झालेल्या आहेत, तर ती सेवा नक्कीच चार लोकांना सांगा. त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही कारण बना. एखाद्या गरीब खरंच खूप अडचणीत आहे, त्यांना तुम्ही जर ती सेवा सांगितली, त्याच्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं घडलं, तर त्या पुण्यकर्म नक्कीच तुमच्या वाट्याला येईल. चला तर मग ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही तुम्हाला सांगितले माहिती किंवा जे काही उपाय सांगितले ते जर तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज यांची माहिती व नोटिफिकेशन अगदी सहजपर्यंत तुमच्यापर्यंत पोचेल. तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.